नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं growing students या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. प्रश्नपत्रिका आहे आरोग्य सेविकेची. मागे झालेल्या परीक्षेमधील त्यामध्ये नर्सिंग रिलेटेड जे प्रश्न आहेत ते सर्व आपण काय सॉल्व्ह करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करा, कारण या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण नर्सिंग पेपरचा वापर करणार आहोत. जो कोणी एक्झामची प्रिपरेशन करणार आहे, मग ती नवी मुंबई भरती असो किंवा नवीन येणाऱ्या एक्झाम असो, तर त्या संदर्भामध्ये त्याच्यासाठी हा पेपर खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. व्हिडिओ आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर गलत होत असेल तर ते सुद्धा मला काय करा, कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? पचनक्रियेमध्ये स्टार्चचे रूपांतर डॅश पदार्थात होते. पचनक्रियेमध्ये स्टार्चचं रूपांतर कशात होतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला निवडायचे आहे. बघा, माल्टोज, नायट्रोजन, जीवनसत्व ब, ग्लुकोज. मग पचनक्रिया स्टार्चचं रूपांतर कशात होतं? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 4, ग्लुकोजमध्ये होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवाच्या मेंदूचे वजन सर्वसाधारणपणे डॅश असते. मानवाच्या मेंदूचं वजन तुम्हाला विचारलं आहे, सर्वसाधारणपणे किती ग्रॅम असतं असा प्रश्न आहे. पर्यायमध्ये तुम्हाला दिले 1400 ग्रॅम, 1800 ग्रॅम, 2000 ग्रॅम, 1000 ग्रॅम. अचूक उत्तर काय असेल? अचूक उत्तर असेल या प्रश्नाचं पर्याय नंबर 1. मानवाच्या मेंदूचं वजन सर्वसाधारणपणे किती ग्रॅम असू शकतं? तर 1400 ग्रॅम असू शकतं. पुढचा प्रश्न आपण बघूया. सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होतो? सल्फ्युरिक ॲसिड आणि जस्त यांची क्रिया झाल्यानंतर कोणता वायू तयार होईल असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? हिलियम दिलेलं आहे, हायड्रोजन दिलेलं आहे, ऑक्सिजन दिलेलं आहे आणि नायट्रोजन दिलेलं आहे. तर सल्फ्युरिक ॲसिड व जस्त यांच्या क्रियेने कोणता वायू तयार होईल? पर्याय नंबर 2, हायड्रोजन हा वायू तयार होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? मुडदूस हा जो रोग आहे तो कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होईल असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेले अ जीवनसत्व, ब जीवनसत्व, क जीवनसत्व आणि ड जीवनसत्व. प्रश्न सोपा आहे, सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. या प्रश्नपत्रिकेमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील ते कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. त्यामुळं काय होतं तर तुमचं प्रश्नावरील रिव्हिजन होतं, पकडपक्की होते. मुडदूस हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर ड जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
हाड वाढीसाठी कोणते जीवनसत्व आवश्यक आहे? हाडांच्या वाढीसाठी कोणतं जीवनसत्व मानवाला आवश्यक असतं असा प्रश्न आहे. क, अ, ड, ब असे पर्याय तुमच्यासमोर आहे. योग्य उत्तर काय असेल याचं? हाड वाढीसाठी कोणतं जीवनसत्व लागतं? तर पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हाड वाढीसाठी ड जीवनसत्वाची आवश्यकता असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. होमिओपॅथीचे जनक कोण आहेत? शास्त्रज्ञाचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे. जी होमिओपॅथी आहे हिचे जनक कोण आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? Charles Darwin, Alexander Fleming, Louis Pasteur, Sir Hahnemann. कोण असेल होमिओपॅथीचे जनक? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, सर हानेमन. हे जे आहे काय आहे? होमिओपॅथीचे जनक आहेत. पुढचा प्रश्न बघा. उलट्या व जुलाब ही कोणत्या रोगाची लक्षणे आहे? उलट्या आणि जुलाब ही कोणत्या रोगाची लक्षणं आहेत असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. रोगाची नावं तुम्हाला दिलेली आहे आणि योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. देवी, कावीळ, हिवताप, कॉलरा. उलट्या व जुलाब कोणत्या रोगाची लक्षणं असतील? तर कॉलरा या रोगाची ही काय आहेत? लक्षणे आहेत. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. करडई तेलातील डॅडॅश मेदाम्ल रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी राखते. करडई तेलामध्ये कोणतं मेदाम्ल आहे की जे काय करतं? रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा कमी ठेवतं. बघा, सुक्रोज, ग्लुटेन, डेक्स्ट्रॉन, लिनोलिक. योग्य उत्तर काय असेल? करडई तेलातील लिनोलिक हे जे मेदाम्ल आहे हे रक्तातील कोलेस्ट्रॉलची मात्रा काय करतं? कमी राखतं. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. रक्तातील तांबड्या पेशीचा ऱ्हास होतो हे डॅश रोगाचं लक्षण आहे. रक्तातील तांबड्या पेशीचा ऱ्हास होतो हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे? मलेरिया, डांग्या खोकला, कॉलरा, HIV असे तुम्हाला रोग दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे. बघा, रक्तातील तांबड्या पेशीचा ऱ्हास कोणत्या रोगामुळे होतो? तर मलेरिया या रोगामुळे होतो. पर्याय नंबर हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. कॉड माशाच्या तेलात जीवनसत्वे जास्त असते. कोणतं जीवनसत्व जास्त असतं कॉड माशाच्या तेलामध्ये? अ, ब, क, ड. योग्य उत्तर काय असेल? माशाच्या तेलामध्ये जास्तीत जास्त कोणतं जीवनसत्व आढळतं? तर अजीवनसत्व असतं. म्हणून कॉड माशाच्या तेलामध्ये अजीवनसत्व हे काय जास्त प्रमाणात असते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे पर्याय नंबर 1 अजीवनसत्व. पुढचा प्रश्न पहा. कॅन्सर उपचारासाठी अत्याधुनिक सेवा खालीलपैकी कोठे आहे? कॅन्सरचा उपचार करण्यासाठी जी अत्याधुनिक सेवा आहे ही खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं. मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. काय योग्य उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल मुंबई या शहरामध्ये. कॅन्सर उपचारासाठी अत्याधुनिक सेवा खालीलपैकी कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
आपल्या शरीरातील रक्ताभिसरणाचे गूढ डायडा डॉक्टरांनी सन 1628मध्ये शोधून काढले. आपल्या शरीरातील रक्ताभिसरणाचे गूढ कोणत्या डॉक्टरांनी 1628मध्ये शोधून काढले? William Harvey, Gregor Mendel, Jean Newton, Fleming. योग्य उत्तर काय आहे? योग्य उत्तर आहे विल्यम हार्वे. आपल्या शरीरातील रक्ताभिसरणाचे गूढ डायडाय डॉक्टरांनी सन 1628मध्ये शोधून काढले. तर त्याचं योग्य उत्तर आहे विल्यम हार्वे या डॉक्टरांनी काय आहे 1628मध्ये शोधून काढले. या ठिकाणी तुम्हाला एखाद्या वेळेस असाही प्रश्न येऊ शकतो की आपल्या शरीरातील रक्ताभिसरणाचे गूढ डॉक्टर विल्यम हार्वे यांनी सन डॅश डॅशमध्ये शोधून काढले, असाही प्रश्न यावर येऊ शकतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. अन्नाचे पचन करणारे अवयव शरीराच्या कोणत्या भागात असतात? अन्नाचं जे पचन करणारे अवयव आहे हे शरीराच्या कोणत्या भागात असतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले शिरपोकळी, वक्षपोकळी, कटीपोकळी, उदरपोकळी. योग्य उत्तर काय असेल? अन्नाचे पचन करणारे अवयव कोणत्या भागात असतात? तर उदरपोकळी या भागामध्ये असतात. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? आम्ल जे आहे याच्यामध्ये कोणतं मूलद्रव्य असतं? बघा काय आहे, कार्बन, हायड्रोजन, क्लोरीन, ऑक्सिजन. कोणतं मूलद्रव्य असतं आम्लामध्ये? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2, हायड्रोजन हे मूलद्रव्य असतं. कशामध्ये? आम्लामध्ये. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे कंटेंट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतात. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. प्रौढ माणसाच्या 100 मिली रक्तात हिमोग्लोबिनचं प्रमाण डॅश डॅश असतं. प्रौढ माणसाच्या 100 मिली रक्तात हिमोग्लोबिनचं प्रमाण किती असतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले 10 ग्रॅम, 20 ग्रॅम, 14 ग्रॅम, 11 ग्रॅम. प्रौढ व्यक्तीच्या 100 मिली रक्त किती प्रमाण असेल हिमोग्लोबिनचं? तर योग्य उत्तर आहे 14 ग्रॅम. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा. BCG ही रोगप्रतिबंधक लस कोणत्या रोगावर वापरतात? BCG ही जी रोगप्रतिबंधक लस आहे कोणत्या रोगावर हिचा वापर होतो? क्षय, हिवताप, कॉलरा, पोलिओ. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 1, BCG ही रोगप्रतिबंधक लस कोणत्या क्षय रोगावर वापरतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. पोलिओ रोगामुळे डॅश या भागास इजा होते. पोलिओ रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? बघा, मज्जा संस्था, पचन संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था. पोलिओ रोगामुळे कोणत्या भागावर इजा होते? पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. मज्जासंस्था या भागास काय होते? इजा होते पोलिओ रोगामुळे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान डॅश डॅश सेल्सिअस असते. मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान किती सेल्सिअस असतं असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिलेले आहे 27 सेल्सिअस, 37 सेल्सिअस, 47 सेल्सिअस आणि 57 सेल्सिअस. योग्य उत्तर काय असेल? मानवी शरीराचे सर्वसामान्य तापमान 37 सेल्सिअस इतकं असतं. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. नेत्रभिंग जेव्हा अपारदर्शक होतं तेव्हा निर्माण होणारा दोष म्हणजेच काय? कोणता दोष निर्माण होतो की नेत्रभिंग जेव्हा अपारदर्शक होतं तेव्हा? बघा, काचबिंदू, मोतीबिंदू, रातआंधळेपणा, अंधत्व. योग्य काय उत्तर आहे? पर्याय नंबर 1. नेत्रभिंग जेव्हा अपारदर्शक होतं तेव्हा निर्माण होणारा दोष म्हणजे कोणता? काचबिंदू हा असतो. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. गाईचे दूध कशाचे महत्त्वपूर्ण स्रोत आहे? गाईचं दूध कोणत्या जीवनसत्वाचं महत्त्वपूर्ण स्रोत आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. पर्यायामध्ये दिले vitamin A, vitamin B12, vitamin B, vitamin C. काय आहे? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3, व्हिटॅमिन B12 याचं काय आहे? महत्त्वपूर्ण स्रोत आहे गाईचं दूध. पुढचा प्रश्न आपण बघूया. कंठस्थ ग्रंथी किंवा थायरॉइड ग्लँड याचा आकार डॅश या इंग्रजी अक्षरासारखा असतो. जी कंठस्थ ग्रंथी असते किंवा आपण त्याला काय थायरॉइड ग्लँड म्हणतो, हिचा आकार कोणत्या अक्षरासारखा असतो इंग्रजीच्या? जे, एल, एच, टी. काय योग्य उत्तर असेल? याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 3, कंठस्थ ग्रंथी किंवा थायरॉइड ग्लँड याचा आकार एच या इंग्रजी अक्षरासारखा असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉट्स उपचार पद्धतीत औषधाची मात्रा डॅश डॅश दिली जाते, म्हणजे कधी दिली जाते, किती वेळा दिली जाते असं त्यांना विचारायचं आहे. सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा यापैकी नाही. तर डॉट्स उपचार पद्धतीत औषधाची मात्रा ही काय सकाळी दिली जाते. पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी प्रदूषक वायू आणि त्यामुळे होणारा विकार यामधील चुकीची जोडी ओळखा. प्रदूषक वायू आणि त्यामुळे होणारा विकार, चुकीची जोडी कोणती आहे? बघा काय दिलेलं तुम्हाला, कार्बन मोनॉक्साईड, डोके दुखी, निरुत्साह. त्यानंतर सल्फर डायऑक्साईड काय, दमा, श्वासमार्गाचे रोग. त्यानंतर नायट्रोजन ऑक्साईड, रक्त गोठणे. त्यानंतर प्रकाश रासायनिक ऑक्सिडंट्स, डोळ्यांची आग. मग चुकीची जोडी कोणती येईल? प्रदूषक वायू आणि त्यामुळे होणारा विकार, कोणती जोडी आहे? पर्याय नंबर 3, नायट्रोजन ऑक्साईड आणि रक्त गोठणे ही यापैकी काय आहे चुकीची जोडी. बाकीच्या 3 जोड्या दिलेल्या तुम्हाला, ह्या काय आहे योग्य आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
खालीलपैकी कोणता आजार लवकर बरा होतो? लवकर बरा होणारा आजार कोणता आहे? सर्दी, खोकला, चिकनगुनिया, हिवताप, विषमज्वर. कोणता आजार आहे की तो लवकर बरा होतो? सर्वांना माहीत असेल. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, सर्दी आणि खोकला. हा जो आजार आहे काय आहे? लवकर बरा होणारा आजार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, ही एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन ऑल सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. दारूच्या अतिरेकामुळे माणसाचे डॅश डॅश कमकुवत होते. दारूचा अतिरेक जर झाला तर माणसाच्या शरीरातील कोणता अवयव आहे जो काय होतो? कमकुवत होतो. बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? पोट दिलेलं आहे, त्यानंतर हृदय दिलेलं आहे, यकृत दिलेलं आहे आणि जीभ दिलेली आहे. तर दारूच्या अतिसेवनामुळे कोणता अवयव हा कमकुवत होतो? तर ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 3, यकृत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय आहे? जिभेवरच्या छोट्या छोट्या उंच वाट्यांना काय म्हटलं जातं? जिभेवरच्या छोट्या छोट्या उंच वाट्यांना काय म्हटलं जातं? बघा, रुचिकलिका, अन्ननलिका, चेतानलिका, मज्जासंस्थनलिका. योग्य उत्तर काय? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, रुचिकलिका. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असे हे प्रश्न आहेत. मागच्या ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न रिपीट होऊन गेलेले. तरी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.